Hello friends, welcome to my new channel Fitness with Ashu. तर आज मी तुम्हाला काही अशा 5 एक्सरसाइज सांगणार आहे की ज्या तुम्हाला महिन्यामध्ये 3 ते 5 kg पर्यंत वेट लॉस करू शकता. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने सांगणार आहे. तर फर्स्ट एक्सरसाइज आहे जम्पिंग जॅक. येस, चला स्टार्ट करूया पहिली एक्सरसाइज. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. येस, ही झाली. ज्यांना जम्प येतात ते करू शकतात. येस, ज्यांना जम्प जमत नाही, ज्यांचं खूप सारं वजन आहे, तर त्यांच्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, तर सेकंड एक्सरसाइज आहे बॅकवर्ड टू फॉरवर्ड. येस, कमरेवरती हात ठेवायचा आहे. 1 2 3 4 5 6 8 9 10. येस, ज्यांना जम्प जमत नाही त्यांच्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, येस, तर नेक्स्ट एक्सरसाइज आहे शटलकॉक एक्सरसाइज. हात असे ठेवायचे आहे आणि क्रॉसमध्ये पंजाला टच झाला पाहिजे. येस, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर ज्यांचं वजन आहे किंवा त्यांना जम्प करता येत नाही तर त्यांच्यासाठी हात असेच ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नेक्स्ट एक्सरसाइज आहे पेंडुलम जम्प. कमरेवरती हात ठेवायचा आहे. 10 counting. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ज्यांना जम्प जमत नाही त्यांच्यासाठी पाहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. येस, तर fifth exercise, last and best, high knees. Okay, पूर्ण हात क्लोज करायचे, पूर्ण पंजाला टच करायचे. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, ज्यांना जंप जमत नाही त्यांच्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अशाच प्रकारच्या 5 स्टेप्स तुम्ही 100 रिपिटेशन म्हणजेच 20-20चे 5 सेट करून तुम्ही डेली मॉर्निंगला आपले महिन्यामध्ये 3 ते 5 किलो वजन कमी करू शकता. येस, तुम्हाला घरचं जेवण जेवायचं आहे. दुसरं, 6 ते 7 तासांची झोप तुम्हाला पुरेशी घ्यायची आहे. तर नेक्स्ट, तुम्हाला साखर आणि मैदा पूर्णपणे बंद करायचा आहे. तुम्हाला जर माझ्या गायडन्सची गरज असेल, वेट लॉस जर करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता. येस, नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कसा पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. Thank you.